झी मराठी वाहिनीने गेल्या काही दिवसात अनेक नवीन मालिका प्रेक्षकांच्या भेटीला आणल्या आहेत. वाहिनीचा घटलेला टी आर पी पुन्हा मिळवण्यासाठी वाहिनीकडून हा मोठा प्रयत्न सुरू आहे. याच दरम्यान झी मराठीच्या मालिका टॉप चौदा ते तीसच्या घरात पोहोचले आहेत. त्यामुळे झी मराठी वाहिनीला अजून थोडी मेहनत करणे गरजेचे आहे. याच अनुशयाने वाहिनीने एका मालिकेला निरोप द्यायचा निर्णय घेतला आहे. झी मराठीची निरोप घेत असलेली ही मालिका आहे अप्पी आमची कलेक्टर. झी मराठीवरील अप्पी आमची कलेक्टर ही मालिका आता निर्णायक वळणावर येऊन पोचली आहे. याच मालिकेत अर्जुन आणि आर्याचं लग्न होऊ नये म्हणून सिम्बा धडपड करीत आहे, पण रुपाली आणि मोना त्यांचे नवीन डाव रचित आहे. एकीकडे आपले आई-बाबा पुन्हा एकत्र यावेत म्हणून हा सिम्बा रुपाली आणि आर्याला तोंडावर पाडताना दिसणार आहे. त्याचे डाव उधळून लावण्यात तो यशस्वी ठरला असून मालिकेचा शेवट हा गोड होईल असं निदर्शनास आले आहे. त्यामुळे लवकरच ही मालिका प्रेक्षकांचा निरोप घेत आहे. याच दरम्यान सिम्बामुळे मालिकेला चांगला टी आर पी मिळाला हे विसरून चालणार नाही. साईराज केंद्रे याने त्याच्या निरागस अभिनयाने प्रेक्षकांचे मन जिंकली आहेत आणि मालिकेला टी आर पी मिळवून देखील दिला आहे. पण आता या मालिकेच्या जागी महेश कोठारे यांची मालिका येत आहे. सावळ्याची जणू सावली असं या नव्या मालिकेचं नाव आहे. रंग तिचा सावळा, तिच्या गोड आवाजाचा लागेल लळा असं म्हणत मालिकेच्या पहिल्या प्रोमोची झलक प्रेक्षकांच्या भेटीला आली होती. जय मल्हार या मालिकेनंतर तब्बल नऊ वर्षांनी महेश कोठारे झी मराठीवर ही मालिका घेऊन येत आहेत. त्यामुळे झी मराठीसोबत पुन्हा काम करण्याची त्यांनी उत्सुकता दाखवली आहे. मालिकेत कोणकोणत्या कलाकारांना संधी मिळेल हे लवकरच जाहीर करण्यात येईल. पण तूर्तास अप्पी आमची कलेक्टर ही लोकप्रिय मालिका निरोप घेत म्हटल्यावर प्रेक्षक नक्कीच नाराज होतील. तर अप्पी आमची कलेक्टर या मालिकेविषयी तुम्हाला काय वाटतं हे नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.